हेलिकॉप्टरची जालन्यात तुपेवाडी येथे एमर्जन्सी लँडिंग. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने करण्यात आली emergency landing. Helicopter pilot Imran Gauri यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही. हेलिकॉप्टर परत सुरू करून हेलिकॉप्टर छत्रपती संभाजीनगरकडे रवाना. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यातील तुपेवाडी शिवारात एका हेलिकॉप्टरची अचानक एमर्जन्सी लँडिंग करण्यात आली आहे. सदर हेलिकॉप्टर छत्रपती संभाजीनगर येथून रवाना होऊन नागपूरकडे खाजगी कामानिमित्त जात होते. या दरम्यान हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची बाब पायलट इम्रान गौरी यांच्या लक्षात आली. यावेळी त्यांनी तातडीने हेलिकॉप्टरची एमर्जन्सी लँडिंग केली आहे. मल्होत्रा हेलिकॉप्टर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे हे हेलिकॉप्टर काही खाजगी कामानिमित्त नागपूरकडे निघाले होते. मात्र हेलिकॉप्टरमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने पायलट इम्रान गौरी आणि त्यांच्यासोबतचे नवीन राजाराम सिंग यांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी वेळीच योग्य निर्णय घेऊन हेलिकॉप्टरची एमर्जन्सी लँडिंग केली आहे. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली असून यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. सदर घटनेची माहिती हसनाबाद पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पायलट इम्रान गौरी यांनी कंपनीची मदत घेऊन सदरचे हेलिकॉप्टर परत सुरू केले. त्यानंतर ते छत्रपती संभाजीनगरकडे घेऊन रवाना झाले. दरम्यान हेलिकॉप्टरची अचानक लँडिंग झाल्याने नागरिकांची घटनास्थळी एकच गर्दी झाली होती. तुपेवाडी शिवारात तुळशीराम नाईक तांडा, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे तांत्रिक अडचणीमुळे संभाजीनगरहून नागपूरकडे जाणाऱ्या हेलिकॉप्टरची एमर्जन्सी लँडिंग करण्यात आली. यावेळी तेथे असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की हे हेलिकॉप्टर गिरक्या घेत होते. अगोदर व्हायलोटेज विद्युत तारांमध्ये अडकता अडकता थोडक्यात वाचवले. नंतर खाली उतरण्यासाठी दोनदा प्रयत्न केला असता ते असफल झाले. धुरांचे लोट दिसू लागल्याने उडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु न नांगरल्याने शेतात येऊन उतरवण्यात आले. हेलिकॉप्टरमधील सर्वजण सुखरूप असून कुठलीही जीवितहानी झाली नाही. काही वेळानंतर हेलिकॉप्टर पुन्हा आकाशात उडाले. ही खबर सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर बघाण्याची एकच गर्दी झाली होती. गर्दीला पांगवण्यासाठी खाडे साहेब, राजूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले.